मित्रांनो, तुमची अशी एखादी इच्छा आहे का जी पूर्ण व्हावी असं तुम्हाला खूप वाटतंय? तसा तर माणसांच्या इच्छांना अंत नाही, पण तरीसुद्धा कधी कधी असं होतं की एखादी इच्छा अशी असते जी पूर्ण होण्यासाठी आपण खूप प्रयत्नही करत असतो, पण तरी देखील ती इच्छा पूर्ण होण्याचे योग काही जुळून येत नाहीत. असाच एक योग जुळून आला आहे येत्या बावीस तारखेला, अर्थात बावीस February दोन हजार चोवीसला. बावीस February दोन हजार चोवीसला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगाचं वैशिष्ट्य हे आहे की या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केलेत तर ते उपाय तुमची इच्छापूर्ती करून देणारे ठरतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. काय आहेत मग ते उपाय? त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरच ते उपाय का करावेत? या योगाचं असं काय खास वैशिष्ट्य आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते उपाय कसे करावेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, बावीस February दोन हजार चोवीसला गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे जे उपाय तुम्हाला या व्हिडिओत सांगितले जाणार आहेत ते तुम्हाला सकाळी सात वाजून पाच मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंतच करायचे आहेत. गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले हे उपाय अत्यंत चांगले परिणाम दाखवतात असा अनेकांचा अनुभव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये बंद पडलेली कामं सुरू करणं, नवीन कामं सुरू करणं अत्यंत उत्तम मानलं जातंच, पण त्याबरोबरच या गुरुपुष्यामृत योगामध्ये इच्छापूर्तीसाठी केलेले उपायसुद्धा मनुष्याच्या जीवनात चमत्कार घडवून आणतात. फक्त त्या उपायांवर श्रद्धा भक्ती मात्र हवी. आता ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ काम करणं तसंच धार्मिक कार्य करणं तर तसंच शुभ मानलं जातं आणि त्यात पुष्य नक्षत्र आलं तर दुग्ध शर्करा योग येतो आणि गुरुपुष्यामृत योग हा खास बनतो. अद्भुत फळाची प्राप्ती हा योग करून देतो. गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक माता लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला देतात, कारण या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर होते, आपल्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते, आपल्याला प्रगतीची नवी द्वारं खुली होतात. तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुमच्या कुलदेवतेची सुद्धा पूजा करू शकता, त्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनात असलेल्या सर्व समस्या दूर होतात. थोडक्यात काय, हा गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप हे सगळं करण्यासाठी अत्यंत उत्तम मुहूर्त आहे. पुष्य नक्षत्र म्हणजे काय ते आधी बघूया आणि मग या पुष्य नक्षत्राच्या दिवशी आर्थिक समस्या दूर करणारा तो खास उपाय बघूया. तुम्ही म्हणाल बाकीचं नका सांगू, मेन महत्त्वाचा उपाय सांगा, पण ही पार्श्वभूमी कळल्याशिवाय तुम्हाला त्या उपायाचं महत्त्व कळणार नाही आणि त्या उपायाने नक्की आपल्या जीवनात काय घडणार आहे हे कळणार नाही, म्हणून हे सांगणं गरजेचं आहे. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे होते. याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा.
विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचं शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. असं का? तर विद्वानांच्या मते गायीचं दूध संपूर्ण जगाला अमृततुल्य आहे, संपूर्ण जगाचं पोषण करणार आहे. ज्याप्रमाणे गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधाने संपूर्ण जगाचं पोषण होतं, सगळ्यांना लाभ मिळतो, तसंच हे पुष्य नक्षत्र मनुष्याला लाभ देतं. या नक्षत्रात तीन तारका दिसतात आणि त्या बाणाप्रमाणे दिसतात. आता या नक्षत्रामध्ये तुम्हाला काय उपाय करायचा आहे ते बघूया. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह आहे शनी. पुष्य नक्षत्र असताना तुम्हाला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, ज्यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. लक्ष्मी नारायणाची पूजा त्यामध्ये करायची आहे आणि या पूजेमध्ये एका विशिष्ट मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तो मंत्र काय आहे नीट ऐका. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ने धनधान्य समृद्धी देही देही नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ने धनधान्य समृद्धी देही देही नमः. या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे, पण तो कमळगट्ट्याच्या माळेवर करायचा आहे. शुभयोगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे अनेक योग प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर स्वस्तिक चिन्ह नक्की काढा. तसंच जर तुमच्या घरात दक्षिणावर्ती शंख असेल तर या शंखाची सुद्धा पूजा करा, कारण या शंखाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त आहे. असं केल्याने अडकलेले पैसे मिळतात, म्हणजे दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने अडकलेले पैसे परत मिळतात. आता जर तुम्ही दुकान किंवा व्यवसाय असेल तुमचा एखादा, तर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृताच्या दिवशी पारद लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करा आणि तिची पूजा करा. पारद हा धातू आहे आणि पारद लक्ष्मीची पूजा केल्याने व्यवसायाला गती प्राप्त होते, आर्थिक संकट दूर होतं आणि नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती प्राप्त होण्यासाठी सुद्धा पारद लक्ष्मीची पूजा केली जाते. पारद लक्ष्मीप्रमाणेच तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा सुद्धा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या नारळाची विधिवत पूजा केल्याने घर किंवा व्यवसायात पैशांची कमतरता कधीही भासत नाही आणि धनधान्याची वाढ होते. आता खूप गोंधळ झाला असेल तर सुटं सुटं करून सांगते, जरा सावकाश आणि नीट सांगते. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल तर तुम्हाला गुरुपुष्यामृताच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा तर करायचीच आहे. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जो काही लक्ष्मीचा फोटो असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याची पूजा तर तुम्ही कराच. पण जर तुम्हाला एखाद्या विशिष्ट हेतूने म्हणजे व्यवसाय चालावा किंवा नोकरीत प्रगती व्हावी असा जर तुमचा हेतू असेल तर तुम्ही पारद लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करा.
आणि तुमच्याकडे पारद लक्ष्मीची मूर्ती नसेल तरी काही हरकत नाही, तुमच्या देवघरामध्ये जी लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्याची सुद्धा पूजा तुम्हाला या गुरुपुष्यामृताच्या दिवशी करायची. पूजा करायची म्हणजे काय करायचंय, तर जशी आपण बाकी देवांची पूजा करतो तशीच गुरुपुष्यामृताच्या दिवशी लक्ष्मीची आणि लक्ष्मीनारायणाची पूजा तुम्हाला करायची आहे. म्हणजे हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, नैवेद्य हे सगळं अर्पण करायचं आणि आरती करायची. साधा भाव ठेवायचा, स्वच्छ मनाने ही पूजा करायची आणि माता लक्ष्मीजवळ तुमच्या समस्या मांडायच्या. तुम्हाला जर मिळालं तर एकाक्षी नारळाची पूजा सुद्धा या दिवशी करायची आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये स्वस्तिक तर काढू शकता. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जेव्हा तुम्ही तिची पूजा कराल तेव्हा त्या पूजेमध्ये काही स्तोत्र नक्की म्हणा. म्हणजे सगळी स्तोत्र म्हणायला नाही जमली, त्यातलं एक जमलं तरी चालेल. पण कुठल्या स्तोत्रांबद्दल मी बोलते आहे तर कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टक किंवा श्रीसुक्त ही सगळी लक्ष्मीची स्तोत्र आहेत. यापैकी कुठलंही एक स्तोत्र निवडा आणि ते गुरुपुष्यामृताच्या दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मी समोर दिवा लावून नक्की म्हणा. या स्तोत्रांच्या नियमित पठणाने सुद्धा आर्थिक समस्या दूर होतात, शत्रूंपासून मुक्ती मिळते आणि वैभवाची प्राप्ती होते. तुम्ही हे स्तोत्र जर कायम तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृतापासून सुरुवात करू शकता. गुरुपुष्यामृताच्या दिवशी जर तुमची ऐपत असेल तर तुम्ही थोडं तरी सोनं नक्की विकत घ्या, कारण ते लाभदायी ठरतं असं म्हणतात. सोनं घ्या, चांदी घ्या, पण थोडं तरी जर शक्य असेल, जर तुमची परिस्थिती असेल तर म्हणते आहे मी, आणि जर शक्य नसेल, परिस्थिती नसेल तर तशी परिस्थिती यावी यासाठी माता लक्ष्मीची पूजा नक्की करा. मित्रांनो, हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, पण लक्षात ठेवा की हा योग विशेष आहे, खास आहे. म्हणूनच या दिवशी कुठलेही अनैतिक कृत्य करू नका, ब्रह्मचर्याचं पालन करा आणि सात्विक आहार घ्या. त्यामुळे तुम्ही जी पूजा करताय त्याला बळ प्राप्त होईल आणि नक्कीच तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या दूर होतील. मंडळी, गुरुपुष्य योगाच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांचा मुलगा श्री गणेश यांची सुद्धा पूजा अर्चना केली जाते. या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन साफसफाई केली तर त्याचं पुण्य तुम्हाला कैक पटीने जास्त मिळतं. त्याचबरोबर असं केल्याने अशुभ ग्रहांची शांती होते आणि शुभ संकेत मिळतात. कामात येणारे अडथळे दूर होतात, मानसिक शांती मिळते. या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तूंचं दान करू शकता आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला पाणीही घालायचं आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये गुरुदोष असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून ध्यान करा, भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करा. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण करा. केसर आणि चण्याच्या डाळीचं सेवन करा. कपाळावर केसरी टिळा लावा. लक्षात ठेवा की या दिवशी कोणाकडूनही उधार पैसे घेऊ नका किंवा कोणालाही पैसे उधार देऊ नका. असं मानलं जातं की कुंडलीमध्ये गुरुची स्थिती चांगली नसल्यास आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो आणि या दिवशी तुम्ही काही सेवा केलीत तर त्याचं फळ तुम्हाला मिळेल आणि तुमची गुरुची स्थिती सुद्धा चांगली होईल. मग तुम्ही कुठलीही सेवा करू शकता, जसं म्हटलं मंदिरात जाऊन साफसफाई करू शकता किंवा तुम्ही घरीच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा सुद्धा करू शकता. किंवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही लाल गाईला गूळ आणि गोड पोळी खायला घालू शकता.
असं केल्याने सुद्धा तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. त्याचबरोबर या शुभ संयोगामध्ये तुम्ही धनधान्य वृद्धीसाठी जर तुम्हाला घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची असेल तर ती गुरुपुष्यामृत योगाला करा, त्याचे सुद्धा चांगले परिणाम मिळतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ दिवशी लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र यांचं वाचन करावं, ते कल्याणकारी मानलं जातं. या स्तोत्राचं वाचन करणं शक्य नसेल तर कमीत कमी ऐका. त्या दिवशी हे स्तोत्र ऐकल्याने सुद्धा पुण्याची प्राप्ती होते, घरात कसलीही कमतरता भासत नाही, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, कुटुंबातील सदस्यांचं एकमेकांमधलं प्रेम वाढतं आणि शत्रूंपासूनही मुक्ती मिळते. आता मंडळी, ह्या दोन तीन उपाय मी तुम्हाला सांगितले, त्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही श्रद्धाभक्तीने करून बघू शकता. फक्त श्रद्धा महत्वाची. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.